Lok Sabha निवडणुकीच्या राज्यातील शेवटच्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी होत आहे. त्या प्रचाराची सांगता शनिवारी संध्याकाळी होणार आहे. त्यापूर्वी शुक्रवारी महायुती आणि महाविकास आघाडीकडून मुंबईत शक्तीप्रदर्शन करण्यात येणार आहे. india आघाडीचा भाग असलेल्या महाविकास आघाडीनं शक्ती प्रदर्शनाची जय्यत तयारी केली आहे. परंतु त्यामध्ये महाविकास आघाडीतील महत्त्वाचे नेते असलेले राहुल गांधी उपस्थित राहणार नाहीयेत. मुंबईतील बीकेसी मैदानावर संध्याकाळी सहा वाजता होणाऱ्या या सभेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार, शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे उपस्थित राहणार आहेत. india आघाडीच्या प्रचाराची सांगता शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता होतीये. या सभेला काँग्रेस नेते राहुल गांधी नसणार आहेत. त्यामुळं सध्या हा चर्चेचा विषय ठरला आहे. राहुल गांधी रायबरेली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. रायबरेली लोकसभा मतदारसंघामध्ये वीस मे रोजी मतदान होत आहे. त्यामुळं राहुल गांधी त्या मतदारसंघात असणार आहेत. ते मुंबईतल्या सभेला येणार नाही आहेत. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.